लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी.
जम्मू काश्मीर हा भारताचा अविभाज्य अंग आहे. तेथे तीनशे सत्तर कलम पुन्हा आणण्याची धमक कोणातच नसून राहुल गांधी यांच्या चार पिढ्यांनाही ते शक्य होणार नाही, असे आवाहन देतानाच महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा. वस्त्रोद्योगाच्या वाढीसाठी कोल्हापूर जिल्ह्यात टेक्स्टाईल पार्क उभारणीसह कापूस निर्मितीपासून ते एक्सपोर्टपर्यंतची इकोसिस्टम जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात उभारली जाईल, अशी ग्वाही भाजपचे ज्येष्ठ नेते तथा केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी इचलकरंजी येथे बोलताना दिली. इचलकरंजी, शिरोळ आणि हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर राहुल आवाडे, डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व अशोकराव माने यांच्या प्रचारार्थ येथील श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह चौकात झंझावत सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी नामदार शहा बोलत होते. ते म्हणाले, मागील साठ वर्षात काँग्रेस सरकारने देशाची वाताहत केली आहे. राम मंदिर असो, जम्मू काश्मीरमधील तीनशे सत्तर कलम हटविणे असो, प्रत्येक गोष्टीला काँग्रेसने विरोध दर्शविला. आपण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराजांच्या पवित्र भूमीत आलो आहे. पुढील पाच वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेल्या विचाराने जायचे की औरंगजेबाच्या विचाराने जायचे हे ठरवा. एकीकडे महायुतीच्या माध्यमातून राज्याचा सर्वांगीण विकास होत असताना आघाडीच्या आश्वासनांच्या भूलभुलयांना बळी पडायचे. सनातन धर्माला व राम मंदिराला विरोध करणाऱ्या काँग्रेसने सत्तर वर्षात देशासाठी काहीच केले नाही. केवळ तीन कुटुंबांचा उद्धार करून घेतल्याचा टोला लगावला. सन दोन हजार चौदा पासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रदीर्घ काळापासून प्रलंबित राम मंदिर मुद्दा न्यायालयात जिंकला. अयोध्येत राम मंदिरची उभारणीही केली. जम्मू काश्मीरमधील कलम तीनशे सत्तर हटविल्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये शांतता नांदत आहे. जगामध्ये भारताला तिसऱ्या क्रमांकाचा देश बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र त्याला राहुल गांधी, शरद पवार, अखिलेश यादव, ममता बॅनर्जी आदी मंडळी विरोध करण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत आहेत. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे गुंतवून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे, गुंतवणूक वाढत असताना महाविकास आघाडीकडून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जात आहे. राज्यात पुन्हा महायुतीची सत्ता आल्यास शेतकऱ्यांना बारा हजाराऐवजी पंधरा हजार रुपये देऊ. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देऊ. मोफत आरोग्य योजना पाच लाखांऐवजी दहा लाखांपर्यंत आणि ज्येष्ठ नागरिकांना पाच लाखांपर्यंत मोफत आरोग्य सुविधा पुरवू, अशी ग्वाही नामदार शहा यांनी यावेळी दिली. खासदार धैर्यशील माने यांनी जिथे भगवा असेल तिथे इचलकरंजीकर सदैव पाठबळ देतात, त्याचा प्रत्यय लोकसभा निवडणुकीत मला आला असून विजयाची खात्री नसतानाही तब्बल चाळीस हजारांचे मताधिक्य देत या शहराने मला पुन्हा संधी दिली. इचलकरंजीकरांनी खासदार निवडला असून आता आमदार निवडण्याची वेळ आहे. डॉक्टर राहुल आवाडे नाळ जनतेशी जोडलेली गेली असून यांनाही शहरवासियांनी नक्कीच विजयी करतील असा विश्वास व्यक्त केला. आमदार प्रकाश आवाडे यांनी आमच्यावर टीका करणाऱ्या विरोधकांनी इचलकरंजीसाठी काय केले हे सांगावे, त्याचबरोबर सवाल जवाब करण्यासाठी मी कधीही तयार आहे. विरोधकांकडून केवळ जनतेची दिशाभूल केली जात आहे. इचलकरंजीकरांना कृष्णा योजना बळकटीकरणानंतर एक दिवस आड पाणी मिळणारच हा माझा शब्द आहे. शिवाय सुळकूड योजनाही मार्गी लावणारच आहे. विजेची सवलत मिळवून दिली म्हणून विरोधक कांगावा करत आहेत, पण ती सवलत मी सुरेश हळवणकर आणि अशोक स्वामी यांच्या पाठपुराव्यातून मिळाली आहे. जे सांगितले ते केले, म्हणूनच भविष्यात संपूर्ण इचलकरंजीत सौर ऊर्जा प्रकल्प करण्याची मागणी केली असल्याचे सांगितले. भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून राज्यातील अडीच कोटी महिलांना आर्थिक बळ दिले. या महिलांच्या मतावरच किमान दोनशे आमदार निवडून येतील याची धास्ती विरोधकांनी घेतली आहे. काँग्रेसने केवळ खोटा प्रचार करून योजना आणल्या, पण त्या बंद पडल्या. पण युती सरकारने मुलींना उच्च शिक्षण मोफत दिले असून जो कोणी त्याची अंमलबजावणी करणार नाही ते कॉलेज बंद होऊ शकते. मी आणि प्रकाश आवाडे यांच्या अनुभवाच्या बळावर आणि राहुल आवाडे यांच्या सहकार्याने सर्व प्रलंबित प्रश्न सोडवले जातील असे सांगितले. राहुल आवाडे यांनी वस्त्रनगरी ही कष्टाची कामगारांची नगरी असून तेथील चक्रावरच शहर चालते. वस्त्रोद्योगाचे प्रमुख केंद्र असल्याने केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध योजनांद्वारे त्यांना चालना देण्याची गरज आहे. शिवाय पंचगंगा प्रदूषण मुक्त आणि कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील अनेक गावांना बसणारा महापुराचा फटका कायमस्वरूपी रोखण्याची गरज आहे. ग्रामीण भागात सहकार चळवळीला बळ देण्याची गरज व्यक्त करत संधी मिळाल्यास सर्वसामान्यांच्या हितासाठी विविध योजना राबवू इच्छितो. त्यांच्यासाठी सर्वांनी मला विक्रमी मतांनी विजयी करावे असे आवाहन केले.
याप्रसंगी मकरंद देशपांडे, धैर्यशील संभाजी माने, आमदार सौ शशिकला जोले, महेश जाधव, रघुनाथ कुलकर्णी, रवींद्र माने, राजवर्धन नाईक निंबाळकर, अशोक स्वामी, प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे, प्रकाश चंद्रशेखर शहा, उत्तम कांबळे, अमृत भोसले, शहाजी भोसले, स्वप्नील आवाडे, भाऊसो आवळे, विठ्ठलराव डाके, सौ अश्विनी कुबडगे, सौ उर्मिला गायकवाड, सुनील पाटील, तानाजी पोवार, मिश्रीलाल जाजू, महेश पाटील, नजमा शेख, वैशाली डोंगरे, अंजली बावने, अशोक कांबळे आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.